वृश्चिक राशी नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यात घडणारे 5 चमत्कार, कर्माचा शेवटचा अध्याय संपणार. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. वृश्चिक राशीचा प्रवास कधीच सोपा नसतो. या राशीच्या जीवनात जितकी खोली असते तितक्याच खोलवर त्यांना परीक्षाही दिल्या जातात. मागील काही महिने तर जणू तुमची सहनशक्ती, मानसिक ताकद आणि भावनिक स्थैर्य यांची अग्निपरीक्षा घेण्यासाठीच तयार झाले होते. कधी नको त्या लोकांकडून झालेला विश्वासघात, कधी घरातील ताणतणाव, कधी अचानक आलेले आर्थिक संकट, कधी मनाचा पूर्ण कोलमडलेला आत्मविश्वास, प्रत्येक पायरीवर एखाद्या अदृश्य शक्तीने तुम्हाला वारंवार तपासलं. जणू काही तुमच्या भूतकाळातील कर्मांनी तुमचं भविष्य घट्ट पकडून ठेवलं होतं आणि सुटण्याची एकही वाट देत नव्हतं. आणि याच अवस्थेत आता प्रवेश होत आहे नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्याचा, जो केवळ साधा आठवडा नाही, तर जणू तुमच्या आयुष्यातील एक मोठा अध्याय संपवणारा दैवी काळ आहे. ग्रहस्थिती अशी वळते की जी वर्षानुवर्षे तुम्हाला मागे खेचत होती ती ऊर्जा आता तुटून पडते. शनीची कठोर छाया कमी होत जाते आणि सूर्य, मंगळ, गुरु हे तुमच्या जीवनात नवा प्रकाश आणण्यासाठी सज्ज होतात. जणू काही ब्रह्मांड स्वतः हातात लेखणी घेऊन तुमच्या नशिबाचा पुढील अध्याय पुन्हा लिहायला बसले आहे. हा आठवडा असा का खास आहे? कारण वृश्चिक राशीसाठी हा काळ कर्माचा शेवटचा अध्याय बंद करणारा आहे. जे पूर्ण व्हायचं होतं ते पूर्ण होतं, जे सोडून जायचं होतं ते दूर जातं, जे येणं गरजेचं होतं ते दार ठोठावतं. जी ऊर्जा तुम्हाला अडवत होती ती साफ होते आणि तुम्ही तुमच्या आयुष्यात प्रथमच हलके, स्वच्छ, स्पष्ट आणि शक्तिशाली वाटू लागता. हा लेख फक्त भविष्य सांगत नाही, तर वृश्चिक राशीच्या आत्म्यात होणाऱ्या गाढ बदलांचा अनुभव सांगतो. प्रत्येक चमत्कार तुमच्या जीवनाचा वेगळा दरवाजा उघडेल, म्हणून हा लेख अर्धवट सोडू नका. शेवटपर्यंत वाचा, कारण शेवटच्या ओळीपर्यंत तुम्हाला जाणवेल की हा काळ तुमच्यासाठी नेमका का पाठवला गेला आहे. पहिला चमत्कार, अनेक जन्मांचे कर्मऋण पूर्णत्वास जाणार. जीवनातली अडथळ्यांची भिंत कोसळणार. वृश्चिक राशीच्या जीवनात मागील काही वर्षे जणू एका लांबलचक बोगदाप्रमाणे गेली. प्रकाश कमी, मार्ग अस्पष्ट आणि प्रत्येक टप्प्यावर अडथळे. हा भार तुमच्या भूतकाळातील काही कर्मांनी तयार केलेला होता. काही निर्णय, काही नाती, काही तुटलेले प्रसंग, काही अश्रू, काही अपराधीपणाच्या भावना. नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यात ग्रहांची रचना पूर्णपणे बदलते. शनीचा दडपणारा प्रभाव कमी होतो, गुरु तुमच्या कर्माचे वजन हलके करतो आणि सूर्य तुमच्यातील अंधारावर तेज पसरवतो. या काळात खालील मोठे बदल घडू शकतात.
जुने संघर्ष अचानक संपतात. जे लोक किंवा परिस्थिती तुम्हाला सतत ताण देत होते ते स्वतःहून दूर जातात. वर्षानुवर्षे मनावर दडपून ठेवलेली अपराधी भावना अचानक विरघळते. भूतकाळातील चुका मनोमन माफ केल्या जातात. स्वतःवर असलेले ओझं हलकं होतं आणि मनात स्वच्छता निर्माण होते. हा काळ तुमच्यासाठी एका अदृश्य बंधनातून मुक्त होण्याचा आहे. जे बंद करणे ब्रह्मांडाला आवश्यक वाटले होते ते आता बंद केले जात आहेत. हा चमत्कार वृश्चिक राशीला पुढे नेणारा सर्वात महत्त्वाचा टप्पा ठरेल. दुसरा चमत्कार, तुटलेली नाती, हरवलेला विश्वास, सर्व काही पुन्हा जुळण्यास सुरुवात. वृश्चिक राशीचं नात्यांवरचे प्रेम अतिशय खोल असते. ते ज्यांच्यावर विश्वास ठेवतात त्यांच्यासाठी जीव ओततात. म्हणून फसवणूक, अंतर, नकार, अपमान किंवा गैरसमज हे त्यांना आतून तोडून टाकतात. या आठवड्यात तुम्हाला काही प्रचंड बदल दिसतील. ज्या व्यक्तीशी बोलणे पूर्णपणे बंद झाले होते त्यांच्याकडून अचानक संवाद येऊ शकतो. तुमच्या मनातील गोंधळ दूर करणाऱ्या गोष्टी समोर येतात, गैरसमज मिटतात. कुटुंबातील ताणतणाव, घरातील कलह हे शांत होऊ लागतात. प्रेमसंबंधांमध्ये स्थैर्य दिसते, जोडीदाराची समज वाढते. वृश्चिक राशीसाठी हा काळ हृदयाला दिलासा देणारा आहे. तुमच्याकडून जाऊन गेलेलं प्रेम परत येऊ शकतं. जिथे तुम्हाला अन्याय झाला होता तिथे सत्य तुमच्या बाजूने उभं राहतं. तुम्हाला खऱ्या अर्थाने कोण तुमचा आहे आणि कोण नाही याची दैवी ओळखही होते. ही पुनर्बांधणी फक्त नात्यांची नाही, तर तुमच्या मनातील तुटलेल्या विश्वासाची आहे. तिसरा चमत्कार, आर्थिक क्षेत्रात अचानक ऊर्जावान वादळ, भाग्याचे दार जोरात उघडणार. वृश्चिक राशीच्या आर्थिक जीवनात मागील काही महिन्यात खूप चढउतार झाले. कधी पैसे अडकले, कधी मेहनतीचा योग्य मोबदला मिळाला नाही, कधी अचानक खर्च वाढले. पण आता ग्रहस्थिती तुमच्या बाजूने पूर्णपणे उभी राहते. अडकलेली रक्कम अचानक मिळते. नोकरीत अपेक्षेपेक्षा मोठी संधी मिळते. उच्चपदस्थ व्यक्ती तुमची दखल घेते. व्यावसायिकांना नवीन करार, मोठे व्यवहार किंवा अचानक वाढ मिळू शकते. ज्यांचे प्रमोशन थांबले होते त्यांना त्याबाबत सकारात्मक संकेत मिळतात. एक खास गोष्ट म्हणजे या काळात मिळणारी आर्थिक गती ही अल्पकालीन नसते. ही स्थिर, मजबूत, दीर्घकाळ टिकणारी असते. वृश्चिक राशी आतून बदलते आणि हा बदल पैशाच्या रूपात, संधींच्या रूपात बाहेर दिसू लागतो. जणू काही ब्रह्मांड म्हणत आहे, आता तू दिलं तर सर्व परत घेण्याची वेळ आली आहे. चौथा चमत्कार, शत्रू शांत, विरोधक निष्प्रभ, संरक्षणाचे अदृश्य कवच सक्रिय. वृश्चिक राशीच्या जीवनात नेहमीच असे लोक असतात जे तुमची प्रगती पाहू शकत नाहीत. काही लोक मत्सरामुळे तर काही कारणशिवाय तुमच्या विरुद्ध बोली लावत असतात. तुमच्या मागे कट चालू असतो आणि तुम्हालाच त्याची जाणीव नसते. या आठवड्यात मात्र परिस्थिती पूर्ण उलटते. तुमच्या विरुद्ध बोलणारे स्वतःच उघडे पडतात. वाईट योजना उलट त्यांच्यावरच कोसळतात.
तुमचे नाव खराब करण्याचा प्रयत्न करणारे लोक शांत होतात. तुमची प्रतिमा उंचावते. वृश्चिक राशीभोवती या काळात जणू एक अदृश्य कवच तयार होते. हे कवच तुम्हाला नकारात्मक व्यक्तींनी, कटकारस्थानांनी, आरोपांनी आणि दुष्ट ऊर्जेंनी सुरक्षित ठेवते. ज्यांनी तुम्हाला त्रास दिला त्यांनी मागे हटणे भाग पडते. हा चमत्कार वृश्चिक राशीला मानसिक शांती आणि आत्मविश्वास देणारा आहे. पाचवा चमत्कार, मानसिक, भावनिक आणि आध्यात्मिक पुनर्जन्म. आत्म्याला नवी शक्ती मिळणार. वृश्चिक राशीचा सर्वात मोठा गुण म्हणजे राखेतून पुन्हा उभं राहणं. हा आठवडा नेमकं तसंच काहीतरी घडवणार आहे. तुमच्या मनात खालील प्रचंड बदल दिसतील. मनातील जुनी वेदना हटते, भविष्याबद्दलचा गोंधळ कमी होतो, विचारांमध्ये स्पष्टता येते, आध्यात्मिक जागृती सुरू होते, प्रार्थना, ध्यान, जप यांचा प्रभाव वाढतो, अंतर्मनात एक अजब शांती निर्माण होते. आरोग्यासाठीही हा काळ अत्यंत अनुकूल आहे. ताण कमी होतो, झोप सुधारते, मन प्रसन्न होते, शरीरातील ऊर्जा वाढते. हा चमत्कार वृश्चिक राशीला आतून पुनर्जन्म देतो. तुम्ही विचार, भावना आणि निर्णय या सर्व तळांवर नवीन व्यक्ती बनत आहात. वृश्चिक राशीसाठी हा काळ फक्त एक आठवडा नाही, तर ब्रह्मांडाने नियोजित केलेली एक मोठी अंतर्गत यात्रा आहे. तुमच्या आयुष्यात वर्षानुवर्ष साचत राहिलेल्या वेदना, तुटलेली स्वप्ने, अपयशाचा सावट, स्वार्थी लोकांनी घातलेले डोळ्यात तेल घालून केलेले धोके या सर्वांचा आता शेवटचा अध्याय लिहिला जात आहे. तुम्ही जे काही भोगलं ते निरर्थक नव्हतं. तुम्ही ज्यांच्यावर विश्वास ठेवला आणि त्यांनी तुम्हाला तोडलं ते देखील शिक्षाच होती, पण भविष्यासाठी आवश्यक होती. ज्या अपयशांनी तुम्हाला मागे ढकललं त्याच अपयशांनी तुमच्या अंतकरणातली ताकद जागवली. जे लोक कमी लेखत होते त्यांच्याकडून तुमची खरी किंमत ओळखण्याची ताकद तुम्हाला मिळाली. या सर्व अनुभवांनी तुमच्यात एक प्रचंड ऊर्जा निर्माण केली आहे. या ऊर्जेला आता ग्रहांचा पाठिंबा मिळाल्याने ती बाहेर उमटण्याची वेळ आली आहे. नोव्हेंबरचा शेवटचा आठवडा तुम्हाला हा संदेश देऊन जातो. तुम्ही हारलात नाही, तुम्हाला थांबवण्यात आलं होतं. तुम्ही कमजोर नव्हतात, तुम्हाला शक्ती गोळा करायला सांगितलं होतं. तुम्ही एकटे नव्हतात, तुमच्या संरक्षणासाठी दैवी शक्ती तुमच्या मागे उभी होती. तुम्ही कोसळलात तरी पुन्हा उभं राहण्याची क्षमता फक्त वृश्चिक राशीतच असते. आता जे पुढे येत आहे ते तुम्हाला आश्चर्यचकित करणारे आहे. जे लोक तुमची किंमत ओळखली नाही तेच आता तुमच्याकडे वळून पाहणार आहे. जे कामे तुम्ही वर्षानुवर्षे हात लावू शकत नव्हतात ती आता सहज पूर्ण होतील. जे स्वप्न तुम्ही पाहत होतात ती स्वप्ने आता तुमच्याच हाताने पूर्ण होताना दिसतील. हा काळ तुम्हाला जुन्या जीवनातून बाहेर काढून नवीन जीवनाच्या द्वाराशी आणून उभा करतो. जुना अध्याय संपतोय आणि हा शेवट म्हणजे नवीन सुरुवातीचा पहिला श्वास आहे. वृश्चिक राशीचा आत्मा आता नवीन प्रकाशात प्रवेश करत आहे. एक प्रकाश जो तुमचा आहे, तुमच्यासाठीच आहे आणि तुमच्यामुळेच उजळणार आहे. या आठवड्यानंतर तुम्ही पूर्वीसारखे राहणार नाही, तुम्ही बदलणार आहात आणि हा बदल मन, आत्मा, नशीब, नाती आणि यश सर्व स्तरांवर दिसणार आहे. हा काळ तुम्हाला सांगतो, तुझा अंधार संपला, आता तुझा काळ सुरू होत आहे.
तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.